केशवनगर ते बेलखेडा या रस्त्यामधील चिंचाबापेन ते हिवरापेन या रस्त्यालगत वाढलेल्या काटेरी झाडाची संख्या जास्त झाली असून त्या काटेरी झाडाच्या फांद्या डांबरी रस्त्यावर येत आहेत. त्यामुळे डोळ्याला किंवा शरीराला इजा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. या रस्त्यानं एसटीची ये-जा असते. खिडकी शेजारी बसलेल्या शेजाऱ्यांच्या डोळ्याला काटेरी झुडपामुळे इजा होऊन डोळासुद्धा जाऊ शकतो व कायमचे अंधत्व येऊ शकते. या बाबीसाठी सार्वजनिक बांधकाम उपविभाग रिसोड यांनी दखल घेऊन या रस्त्यावरील काटेरी झाडे झुडपाची साफसफाई करणं गरजेचं आहे. याबाबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीनं रिसोड तालुका प्रमुख नारायण अरू यांनी निवेदन सुद्धा दिले, परंतु त्याची अद्याप दखल घेतली नसल्याचे यावरून लक्षात येते. या रस्त्याला सुद्धा पांदन रस्त्याचं स्वरूप येऊ नये अशीच या रस्त्यावरील प्रवाशांना भीती वाटते आणि रस्त्याची सुद्धा दयनीय अवस्था झाल्याचे दिसून येते.